हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? मुझे उम्मीद है कि आप लोग अच्छे से होंगे. तो आज हम पढ़ेंगे 6 स्टैंडर्ड की मराठी चैप्टर, चैप्टर नंबर 2, माझा अनुभव. तो चलिए शुरू करते हैं. वार्षिक परीक्षा संपली. मी आणि रीमा घरी आलो. घरी पोहोचताच आईने सांगितलं, उद्या आपल्याला आगगाडीने मामाच्या गावाला जायचे आहे. रीमाने आनंदाने उड्या मारल्या. पायातले पैंजण छुमछुम वाजवत ती घरभर फिरली. मामाच्या गावाला जाण्यासाठी आम्ही सकाळी निघालो. आगगाडीत बसलो. आगगाडी झुकझुक करत चालली होती. खिडकीत बसलेल्या रीमाचे केस भुरभुर उडत होते. खिडकीतून येणाऱ्या उन्हामुळे तिचे डोळे लुकलुकत होते. तिचा चेहरा प्रसन्न दिसत होता. आई वाचत असलेल्या पुस्तकाची पाने हवेने फडफडत होती. ती वाचनात तल्लीन झाली होती. मी खिडकीतून बाहेर पाहू लागलो. थंडगार वाऱ्याचा झुळका अंगावर झेलू लागलो. तेवढ्यात माझे लक्ष माझ्या शेजारी बसलेल्या मावशीकडे गेले. त्यांच्या मांडीवर बसलेले छोटेसे बाळ माझ्याकडे पाहून खुदकून हसले. मी बाळाला मांडीवर घेतले. ते खिडकीतून पडणारी झाडे टुकूटुकू पाहू लागले. पाहता पाहता ते गाढ झोपले. स्टेशनवर बैलगाडी घेऊन मामा आला होता. रीमाने पळत पळत मामाला गाठले. आम्ही बैलगाडीत बसलो. बैलांच्या गळ्यातील घुंगरू माळा खुडखुड वाजत होत्या. बैलगाडीच्या चाकाचा खडखड आवाज तालात येत होता. आम्ही घराच्या रस्त्याला लागलो तोवर सायंकाळची वेळ झाली होती. पाण्याची सडसड, नदीच्या पाण्याची खडखड ऐकू येऊ लागली. झाडीतील पंछ्यांची किलबिल, शेतात चरणाऱ्या गायीचे हंबरणे, बकऱ्यांचे बे बे हे सारे वातावरणात मिसळून गेले होते. शेतातील पिके वाऱ्यावर मंद मंद डुलत होती. मन आनंदाने थुई थुई नाचत होते.
घरी येताच तोंडभर हसून मामीने आमचे स्वागत केले. मामीची मुले राजू आणि चिम्मी आमचीच वाट पाहत होती. आम्ही एकमेकांना कडकडून भेटलो. आजी हळूहळू चालत काठी टेकवत टेकवत आमच्याजवळ आली. आम्ही आजीला बिलगलो. तिने आम्हाला जवळ घेतले. आमच्या डोक्यावरून, तोंडावरून हात फिरवला. तिच्या हाताचा थरथरणारा स्पर्श खूप प्रेमळ अन बोलका होता. आम्हाला खूप गहिवरून आले. दुसऱ्या दिवसापासून नुसती धमाल. विहिरीवर पोहायला जाणे, शेतात बागडणे, आंब्याच्या झाडावर चढून कैऱ्या, पाडांचा आंबा तोडून खाणे, बैलगाडीतून मामाबरोबर फेरफटका मारणे, आज शेतावर तर उद्या आमराईत मामाबरोबर फिरायला जाणे. रोज मजाच मजा. आमची सुट्टी कधी संपली ते आम्हाला समजलंच नाही. आम्ही परत गावी आलो. I hope ये वीडियो आप लोगों को अच्छी लगी होगी, तो आप लोग मेरी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक एंड सब्सक्राइब और शेयर ज़रूर कीजिए. Thanks for watching.